नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2024 हे वर्ष मराठी चित्रपटसृष्टीसाठी खूप काही घेऊन आलं आहे आणि आषाढी एकादशी जवळ येतेच आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम असा गजर करत पालखी पुढे पुढे जाते आणि चित्रपटांची पालखीसुद्धा पुढे पुढे चालली. हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण असं की डंका हरिनामाचा हा चित्रपट 19 जुलैला प्रदर्शित होतोय आणि या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक माझा मित्र श्रेयश जाधव माझ्यासोबत आहे. हा श्रेयस, स्वागत आहे.
हाय, मी मस्त, मी मस्त.
सिडनम कॉलेजला इव्हेंट केला होता तेव्हा तुला आमंत्रित केलं होतं आणि आज एका नव्या चित्रपटाच्या निमित्ताने तुझ्याशी गप्पा मारतोय. मुळात एकदम भक्तीच्या विषयावरचा चित्रपट, ट्रेलर बघितला तर भक्ती आहे, शक्ती आहे, युक्ती आहे हेही कळलं. तर मुळात या चित्रपटाची कथा नेमकी कधी सुचली?
कथेचं असं झालं की 2020 हा जो काळ होता हा सर्वांसाठी खूप कठीण काळ होता आणि त्या कठीण काळामध्ये वारी मध्येच आली होती त्यावेळेस, पण त्यावेळेस वारी झाली नव्हती ॲक्च्युली. म्हणजे इतके सारे वारकरी आपल्या आपल्या गावातनं निघून पंढरीला जातात, ते तिथे त्या त्या काळात दिसलं नाही. ते फक्त एक तुम्हाला आठवत असेल तर एक लाल कलरची ST निघाली होती आणि ती फक्त शेवटपर्यंत आपली पंढरीला गेली होती. सो ते बघून खूप मनाला वाईट वाटलं होतं, म्हणजे कुठंतरी असं खंत वाटायची की अरे हे बरोबर नाही झालं, हे बरोबर नाही झालं. आणि त्याच्यानंतर step by step, step by step असं मनात राहिलं होतं ते बॅकअप. म्हणजे ते तो सांगायचा मुद्दा असा आहे की तो माझा बॅकबोन नाही आहे, म्हणजे बॅकड्रॉप नाही आहे, पण ते माझ्या बॅक ऑफ the mind राहिलं होतं की किती वाईट वाटतं लोकांना ह्या गोष्टीबद्दल. सो हे मला असं काहीतरी करायचं होतं की ह्या सेक्शनमध्ये असं काहीतरी आपण क्रिएट करूया जे लार्जर दॅन लाईफ असलं पाहिजे आणि जे लार्जर दॅन लाईफ दिसलं पाहिजे. सो त्या निमित्तानेच मी सिनेमा लिहायला घेतला, स्टोरी लिहिली पहिले, मग लेखन पूर्ण केलं, संपवलं आणि त्याच्यानंतर मग डिसिजन घेतलं की आता हा सिनेमा आपण प्रोड्यूस नको करायला, आपण डिरेक्ट करू. कारण की प्रोड्यूस करणे आणि डिरेक्ट करणे हा खूप मोठा टास्क होऊन जातो इन the end, आणि दोन्ही सगळ्याच गोष्टी सांभाळाव्या लागतात. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी थोडंसं पिचिंग सुरू केलं आणि मला रविदादा सापडला, रवींद्र फड. आणि रवींद्र फड हा एक असा व्यक्तिमत्व आहे की असं म्हणता येईल की धमाकेदार आणि जिगरबाज माणूस आहे. कारण की एवढे मोठे सिनेमे जनरली तुम्ही बघाल तर ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप लिमिटेड मेकर्स आहेत जे मोठ्या मोठ्या स्केलचे सिनेमे बनवतात. त्यातला हा एक मला असं वाटतंय कुठंतरी की मी प्रयत्न केलेला आहे की हा लार्जर दॅन लाईफ स्केलवाला सिनेमॅटिक आणि लोकांना हसवेल, रडवेल, भक्तिमय करेल आणि ॲक्शनचा फ्लेवर पण ठेवलेला आहे त्याच्यामध्ये, जो जनरली होत नाही मराठीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित आणून तो पुढे नेणे हा माझा प्रयत्न त्याला समजला, ते विजन समजलं आणि आजच्या डेटला हे सगळं बनवून आज रिलीज होतो आहे सिनेमा.
सयाजी शिंदेपासून अनिकेत विश्वासरावपर्यंत ती बडी स्टारकास्ट आहे, तर ही सगळी मोठ दिग्दर्शक या नात्याने कॅप्टन ऑफ the ship आपण दिग्दर्शकाला म्हणतो, कशी काय जमवलीस?
काय आहे, आता मी 8 ते 10 वर्ष झाले मी इंडस्ट्रीत आहे. आता माझ्या गणराज स्टुडिओज जो आहे, तर गणराज स्टुडिओजमधून तुम्ही बघितलं तर आता ही 10वी फिल्म आहे आमची, तशी पण आम्ही को प्रोड्युसर पण आहोत फिल्ममध्ये. सो तसं बघितलं गेलं तर इंडस्ट्री खूप लहान आहे आणि त्यातले सगळे मित्रमैत्रिणीच आहोत आम्ही. म्हणजे तसं जास्तीत जास्त मी काम यांच्यासोबत, आता जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही बघाल तर एक 90% लोकांसोबत मी डबल डबल ट्रिपल ट्रिपल काम केलेलं आहे. फक्त सयाजी सरांसोबत पहिल्यांदा काम करतोय असं मला वाटतंय. आणि त्या झोननी बघितलं तर कठीण नव्हतं जास्त, पण लिहिल्यानंतर सिनेमा लिहिताना मी कॅरेक्टर बघतो. म्हणजे मी असं नाही की ह्याला रोल द्यायचा आहे किंवा ह्याला रोल द्यायचा आहे म्हणून लिहायचं आहे. मी कॅरेक्टर्स बघतो, कॅरेक्टर्स समजून घेतो आणि त्याच्या अकॉर्डिंगली मला जे लोकं ओळखीचे आहेत त्यांचं प्लस काय आहे, त्यांचं मायनस काय आहे. आता अनिकेत विश्वासराव फॉर एक्झाम्पल बऱ्याच वर्षानंतर तुम्हाला दिसतोय. त्याचं रिझन असं होतं की तो त्या जॉनरचा आहे, तो त्याची हालचाल, त्याचे भाव हे सगळे मला समजून लक्षात घेतलं मी आणि मी म्हटलं की ह्या कॅरेक्टरला हात जाऊ शकतो. सयाजी सर लिहितानाच राव राजेंचं कॅरेक्टर जे लार्जर दॅन लाईफ, कारण की ते साऊथमध्ये पण खूप काम करतात आणि ते तिथे साऊथमध्ये लार्जर दॅन लाईफच काम करतात. सो मला असं काहीतरी कॅरेक्टर पाहिजे होतं. त्याच्यानंतर एक स्पेशल व्यक्तिमत्व आहे कबीर सिंग दोहान, तो माझा दुसरा सिनेमा त्याच्यासोबत, फकाट एक आधी केला होता. तर त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी 70 सिनेमे आतापर्यंत साऊथमध्ये केलेले आहेत, सगळे मोठे मोठे सिनेमे आहेत. सो त्याला स्पेशली आपल्या इकडे आणलं आणि ते तसं दिसलं पाहिजे, म्हणजे ते सगळं बिलिव्हेबल वाटलं पाहिजे आणि त्याचं कन्व्हिक्शन दिसलं पाहिजे. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी लक्षात घेता सगळी ही स्टारकास्ट जमा केली मी ॲक्च्युली.
आणि खरोखरच ही इतकी मोठ मस्त बांधली गेलेली आहे की चित्रपटाला पांडुरंग यश देणारच. पांडुरंगानेच हा योग जुळवून आणला असेल तर आपण आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सतर्फे तुम्हाला शुभेच्छा देऊया आणि
Thank you. Jai Hari Vitthal.
जय हरी विठ्ठल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.